हा आहे आपला कोथिंबीर पराठा. खायला मस्त आणि बनवायलाही एकदम सोपा. मग आज आपण कोथिंबीरीचा पराठा बनवूया. चला तर मग स्वरूप छंदकलामध्ये आपलं खूप खूप स्वागत. कोथिंबीरीचा पराठा बनवायचा आहे तर त्यासाठी कोथिंबीरीची अत्यंत आवश्यकता आहे. मग त्याच्या जोडीला कांदा पण हवा आहे, तर हे बारीक चिरून घ्यायचं कोथिंबीर आणि कांदा. त्याच्या जोडीला हळद, चवीनुसार तिखट, जेवढं आपल्याला झणझणीत हवं असेल तेवढं तिखट घालायचं. याच्याबरोबर आपल्याला हवं आहे थोडंसं जिरं, हातावर चुरडून घ्यायचं. त्यानंतर मीठ घ्यायचं. मी इथे सैंधव मीठ घेतलं आहे. आता आपण यामध्ये घालूया कणिक. त्यामध्ये या साहित्यामध्ये जेवढी आपल्याला वापरता येईल तेवढी कणिक घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायची. कांदा चुरडून घ्यायचा, कोथिंबीरही चुरडून घ्यायची आणि घातलेले मसाले, म्हणजे अगदीच थोडे घातलेत मसाले, पण तेही मिक्स करून घ्यायचे. छान सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांद्याच्या आणि कोथिंबिरीच्या ओलाव्याला गरज लागली तर थोडंसं पाणी वापरायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. जसं आपण पोळीचं बनवतो तसंच हे पीठ मळून घ्यायचं. थोडंसं तेल पण लावायचं. याप्रमाणे थोडासा सॉफ्ट आपला हा डो तयार झाला. आता याचे गोळे बनवायचे आणि पोळी जशी लाटतो तशीच त्या गोळ्याला पीठ लावायचं आणि पोळी लाटून घ्यायची. तुम्हाला व्हिडिओमधल्या टिप्स आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. पोळीसारखा आपण हा लाटून घ्यायचा आणि त्यानंतर तव्यावर शेकायला ठेवायचा. दुसऱ्या बाजूने शेकण्यासाठी परतला की त्याला तेल लावायचं वरच्या बाजूने.
हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि दोन वेळा परतून शेकून घ्यायचा. करायला एकदम सोपा आहे. कमीत कमी मसाल्यामध्येही हा पराठा खूप छान होतो. या यामध्ये कोथिंबीरीचा स्वाद हेच जास्त महत्त्वाचं आहे. तर असं आपण दोन्ही बाजूनी छान परतून घ्यायचा, छान भाजून घ्यायचा. आपल्याला सॉफ्ट हवा असेल तर त्याप्रमाणे भाजायचा. जर आपल्याला हा कुरकुरीत करून खायचा असेल तर थोडासा जास्त वेळ भाजायचा. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये लसूण घालू शकता. लसणाची पेस्ट करून लसूण वापरता येईल, पण कोथिंबीरीच्या पराठ्याला कोथिंबीरीचाच स्वाद जास्त असायला हवा. अशा पद्धतीनं साधासुधा कोथिंबीर पराठा तुम्ही पण बनवा आणि चवीने खा. हा पराठा एकदम साधासुधा आहे, पण चवीला भारी लागतो. याच्याबरोबर आपण टोमॅटो सॉस घेऊ शकतो किंवा खोबऱ्याची मिरची घालून चटणी पण आपण घेऊ शकतो. नुसतं लोणी घेतलं तरीसुद्धा छान लागतं किंवा बटर रेडीमेड मिळणारं ते सुद्धा खूप छान लागतं. पण आपण इथे त्याला तेल लावलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला आवडत असेल तरच लोणी किंवा बटर वापरा, अन्यथा चटणी सॉस बरोबर एकदम झक्कास, एकदम टेस्टी. तुम्ही पण असे करून पहा. मी इथे टोमॅटो सॉस आणि दह्याबरोबर सर्व केला आहे. आवडला ना हा तुम्हाला व्हिडिओ? तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.